दादा, काय सांगाल, आज फायनलला गाडी पडली नाही, त्याविषयी काय सांगाल?
काय झालं, खाली जाताना थोडं राजेश पायाला इजा झाली, त्याच्यामुळं गाडी पळायची कॅन्सल केली.
आणि ह्या गाडीचा एक इतिहास आहे, म्हणजे एक अपराजित जोडी म्हणायला लागेल.
हो.
कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन चांगलं होतं आजचं. आता काय आहे, दुखापतीमुळं नाही पळवली गाडी.
दुखापत झाली आणि निर्णय कुणी घेतला म्हणजे गाडी
आम्ही सर्वांनी घातला, राजाने पायवर धरला.
शेवटी म्हणजे पैरे करायची पण इच्छा म्हणजे हे करावी लागते.
हो.
म्हणजे तुमचं पण परमिशन असले तरच. पण जे गटाला जोकड मोडलेलं आणि तरी पण गाडी गटपास झाली, काय सांगाल त्याविषयी?
काय आता बैलांचंच आहे मानावं लागेल.
आणि चित्र्याचा आणि राजानं.
चित्र्याचा आणि राजाचं.
आणि विशेष म्हणजे आज राजाची पहिलीच वेळ आहे की जो गटाला शेपट वर करून पळलाय, म्हणजे पहिल्यांदाच पळलाय तो.
हो, चांगल्या गाडी पडली होती आणि गती पण भरपूर, सेमीला पण गाडी मस्त पळाली.
हा. सेमीला पण मस्त पळाय म्हणजे. पण राजा तीन पायावरच पळत होता आज.
हो.
मालकासाठी तीन पायावरच पळत होता.
आज त्यांनी काय झालं, पण दुसराच पाय उचलला, त्यामुळे कॅन्सल केला निर्णय. खाली जाऊस तर चांगला होता बैल, पण खाली गेला त्यांनी पाय उचलला. मग सायनाथ भाऊ म्हणले, सगळेजण म्हणले उलट नाही का बैल आपण काय उद्या पळू शकतो, गुलाल उद्या पण पुन्हा गुलाल तर राहिलीच गाडी, पण कधी पण भेटू शकतो, पुन्हा पळू शकतो गाडी. पण त्यांनी आज मोठं मन केलं, म्हणले बाबा नको पळवाय गाडी. आणि आज खरं त्यांचं म्हणाल तेवढं आभार मानलं कमी आहे.
राजाने पाय वर धरला, मीच बोललो का जाऊन दे म्हणलं, आपण नंतर आणू गाडी.
विशाल दादा, काय सांगाल या जोडीबद्दल काय सांगाल?
हे जोडीचा काय इतिहास आहे सगळ्याला माहिती आहे. मागल्याच मैदानात जेव्हा पळाली तेव्हा तिन्ही फेर सुट्टा निकाल घेतला, एक नंबर केलं त्या.
आणि विशेष म्हणजे त्यांच्या भागात जाऊन ते गुलाल म्हणजे राहिली गाडी.
हो, मग कारण की राजाचा खरं तेव्हा कस पणला होता, कारण सगळ्यांना माहित होतं बरेच दिवस बसून होता बैल. आज रात उठला आणि डायरेक्ट एकच नंबर केला चित्र्याने गाडी. तेव्हापासून म्हणजे काय
सेम तीच कंडिशन आजच्या दिवशी म्हणजे तयार झालेली.
आज बघायला भेटली असते, कारण की सगळ्यांना माहिती आहे सेमीला पण चांगलं स्पीड लागलेलं, काय सुट्टा निकाल घेतला सेमीला सुद्धा, त्यामुळे आज काहीतरी घडलं असतं 100%. आणि माणसं सगळी म्हणजे प्रत्येक जण म्हणत होता आज काहीतरी करणार गाडी, एक दोन मध्ये राहणार, पण आज काही नशिबाने साथ दिली नाही म्हणता येईल. आज.
आणि विशेष म्हणजे राजाच्या पण अंगात एक वेगळीच रग बघायला भेटत होती.
आज काय बघितलं सगळ्यांनी, कारण गटाला जोट म्हणून सुद्धा शिस्तीचे बादशाह काय असतात ते चित्र्याने राजाने दाखवून दिला आज.
तरी एक गळ्यात गळ म्हणजे घरचे असल्यागतच पळतात.
नाही नाही, आणि तसंच महत्वाचं मुद्दा म्हणजे आपलं सोन्याचं जेवढं आभार मानलं तेवढं कमीच आहे, कारण की त्यांनी जी गाडी आणली, कारण की माणूस जोट म्हणून सुद्धा त्यांनी चांगली गाडी आणली, एवढं संयमाने गाडी आणली, त्याला आज सोन्याला खरं मानलं पाहिजे.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस चित्राला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.